Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. ओडिशाहून आलेला दोन कोटी वीस लाखांचा आठशे त्र्याऐंशी किलो गांजा सोलापूरमध्ये जप्त करण्यात आलाय. पुणे सीमा शुल्क विभागाने ही कारवाई केली. या प्रकरणी एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. सुधीर चव्हाण, वयवर्ष बत्तीस, नरसिंगपूर, जिल्हा सोलापूर असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. आयशर ट्रकमधून गांजाची वाहतूक होत होती. गांजाचा वास येऊ नये म्हणून कोंबड्याची विष्ठा असलेल्या पोतांसोबत वाहतूक केली जात होती, अशी माहिती सीमा शुल्क विभागाचे आयुक्त यशोधन वनगे यांनी दिली आहे.
हो, सांगतो सांगतो.
तेच ते स्पष्ट सांगा ना जरा.
ऑर्गॅनिक मॅन्युअर होतं. ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणजे पोल्ट्रीचं रिमेन असतं ना, पोल्ट्रीमध्ये पक्ष्यांची जी लीद असते, हां त्याला हां हां नाही नाही लीद असते, कीड असते, त्याचं ते शेतात टाकण्यासाठी वापरतात. ज्या कोंबड्या असतात ते कोंबड्यांची शीट असते, लीद हे असते, विष्ठा असते, ती फर्टिलायझर म्हणून वापरतात. पण त्याला वासही उग्र असतो, त्यामुळे तो गांजाचा वास मारला जातो. म्हणून जनरली कुठल्याही कन्साइनमेंट जेव्हा आणतात गांजाच्या वगैरे, त्यावेळी त्या कन्साइनमेंटमध्ये कुठला तरी स्ट्रॉंग वास असलेली कन कन्साइनमेंट कवर कन्साइनमेंट म्हणून आणतात. की जसं मिरच्या आहेत, मिरची असेल तर मिरचीचा वास गांजाच्या वासाला मारतो. हे साधारणतः मोडस ऑपरेंड आहे. आता तुम्ही जर काय माझ्याकडे फोटो आहेत, मी तुम्हाला फोटो आहेत या तुम्हाला दिसतील की त्या ऑर्गॅनिक मॅन्युअरच्या आहेत आणि खाली जी कन्साइनमेंट आहे या या सगळ्या गांजाच्या कन्साइनमेंट आहेत. या डार्क कलरची कन्साइनमेंट आहेत, ते ब्राऊन कलरची, ती गांजाची कन्साइनमेंट आहेत आतमध्ये खाली, आणि वरती या आहेत या या सगळ्या कन्साइनमेंट आहेत त्या ऑर्गॅनिक मॅन्युअरच्या आहेत. आणि हा ट्रक आहे, आता हे बघा, हे असं आता इथे स्पष्ट दिसतंय, खालची सगळं लपून ठेवलेलं आहे बघा, आणि वरती टाकलेलं आहे, हे सगळ्या ऑर्गॅनिक मॅन्युअरच्या आहेत. हा आणि हा असा ट्रक दिसतो. पुण्यात कन्झम्पशन आहे गांजाचं आणि पुण्यात आमच्या केसेस होत असतात बऱ्याच वेळा. याच्यातला जो जनरली आम्ही हे करतो की महाराष्ट्रात शिरतानाच पकडतो, पण तो आधी कुठे, कारण बऱ्याच वेळा कन्साइनमेंट येते आणि मग ते डिस्ट्रीब्यूट होत जाते सगळ्या ठिकाणी. पुण्यापर्यंत वाट बघितली त्यातली बरीचशी कन्साइनमेंट ऑलरेडी डिस्ट्रीब्यूट होऊन गेलेली असेल. तर त्याच्याऐवजी आम्ही असं करतो की जिथे आम्हाला शक्य असेल बॉर्डरजवळच, जिथे आमची हद्द चालू होते, शक्यतो सोलापूरच्या बॉर्डरवर वगैरे आम्ही पकडतो ती कन्साइनमेंट, जेणेकरून आम्हाला मॅक्झिमम कन्साइनमेंट इंटॅक्ट मिळते. त्यातली काही कन्साइनमेंट सोलापूरहून पुण्याला येऊ शकते, नाही म्हणता येत नाही, पण आत्तापर्यंतचा असा अनुभव आहे की सोलापूर आणि मराठवाड्याच्या आजूबाजूच्या जिल्ह्यात, धाराशिव वगैरे त्या भागात एम डीच्या दिशेने चालू आहे.
एम डीचे बरेचसे आता हां हां
एम डीचं काय झालं, एम डीचं मॅन्युफॅक्चरिंगसाठी जे रॉ मटेरियल लागतं आणि मॅन्युफॅक्चरिंग जी प्रोसेस आहे ती बऱ्याच लोकांना आजकाल यायला लागले आणि त्यासाठी लागणारे इक्विपमेंट काय खूप जास्ती रॉ ते रॉकेट टेक्नॉलॉजी नाही आहेत.
हो राईट, ओके, बरोबर,
त्यामुळे ते मॅन्युफॅक्चरिंग कुठल्याही बंद झालेल्या केमिकल युनिटमध्ये किंवा अशा ठिकाणी कुठेही चालण्याची हे असते शक्यता असते. आणि तशाच टाईपची युनिट्स जे सापडलेले आहेत इन्व्हेस्टिगेशनमध्ये ती अशाच प्रकारची आहेत. त्या दृष्टीने आमचे ते सतत चालू असते, it's on going. त्याच्याबद्दलचं in intelligence information gathering, कारण कन्झम्पशन बऱ्यापैकी आहे, कारण ते इझिली अवेलेबल आहे आता.
राईट.
मग त्यासाठी एक आपले स्पेशल पथकं, कारण काय की अलीकडच्या काळात ज्या काही घटना घडल्या.
हे सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या इंटेलिजन्स बेस्ड असतात.
ओके.
प्रयत्न म्हणजे त्यासाठी टीम्स असतात, पण यासाठी इंटेलिजन्स इन्फॉर्मरचं नेटवर्क खूप ॲक्टिवेट करायला लागतं. त्या दृष्टीने चालू आहे कामं. ठीक आहे.
शुअर.
याच्यात पार्टली ॲडव्हान्स पेमेंट होतं, पार्टली विकून नंतर मिळतं. तुमचा किती त्याच्यावर विश्वास आहे आणि तुमची कितवी खेप आहे, किती वेळा तुम्ही ट्रान्झॅक्शन केलेलं आहे, याच्यावर अवलंबून असतं.
यांनी कितवी होती याची?
याची तिसरी चौथी ट्रिप होती. छोट्या छोट्या क्वांटिटी आधी आणलेल्या आहेत त्यांनी. की it was त्याच्यासाठी ती पोल्ट्रीची कन्साइनमेंट होती, मॅन्युअरची. त्याच्या खाली जर तुम्ही आता हा कन्साइनमेंट बघित कन्सील केलेलं, तर ते तुमच्या बघितलं तुमच्या लक्षात येईल की it was more of a हे.
कंसील किया था। हम्म। अ, कहाँ से मिला?
हां, इन्फॉर्मर इन्फॉर्मर इन्फॉर्मेशन मिली, स्पेसिफिक इन्फॉर्मेशन थी तो उस
अच्छा, इन्फॉर्म।
जो पकडला तो महाराष्ट्रीयन आहे का कोण आहे?
सर, नाही नाही,
महाराष्ट्र.
महारा
गांजा घेऊन आरोपी महाराष्ट्रीयन आहे की बाहेरचा आहे?
अच्छा, असं पण असतं का? तर हो, महाराष्ट्रातलाच आहे तो गांजा.
यांचा काय नक्षल संबंध आहे का सर?
हां.
नाही, अजून काही त्याचं हे झालं नाही आहे, पण जनर
काय वयाचा आहे तो? व- किती वय आहे त्याचं ज्याला पकडलंय तो?
त्याचं नाव आहे सुधीर नाव आहे त्याचं. त्याचं वय सांगतो, असं मिड एजचं आहे, मला वाटतं थर्टीजमध्ये असेल.
होतं की कोणी?
तो ओडिसाला गेलेला, त्यांनी त्याबरोबर ड्रायव्हर होता, त्यांनी हे घेतलं, ड्रायव्हरला हे सांगितलं हे ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणजे हे आणायचं आहे, कन्साइनमेंट आणायचं, त्याला काही माहीत नव्हतं आणि ती कन्साइनमेंट ओरिसाहून तो घेऊन येत होता.
मग तिकडचं काही लोक तुमच्या
सर ये
तर तिकडे आता तिकडे त्याची काय म्हणतात, त्यांनी कुठून आणलं आहे, काय आणलं आहे, तिकडे ते इन्व्हेस्टिगेशन चालू आहे ना, चालू होईल तिकडे.
ओरिजिनल.
सर ये कंसाइनमेंट जो परचेस करने वाला था, उनका कोई डिटेल्स है क्या?
उसका नहीं डिटेल अभी, अभी तो मतलब रिवील करने लायक डिटेल नहीं है कोई.
उनका नहीं है। अच्छा।
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.